तुम्ही कोण आहेत? मी माझं बाईट देतोय. तुम्ही कशाला आले तिथे?
गुंड परिवर्तनचे पोरं कोण आहेत ते दाखवा ना.
पोलीस इथे, तुम्ही कोण आहेत? कोण आहेत? मी माहिती देतो.
कोण आहे? नाव दाखवा, नाव दाखवा.
मी धमकी दाखवू? तू माझ्यावरती हा बोल.
गुंड परिवर्तन, गुंड परिवर्तनचं
नाही नाही, तू तू कशाला इथे आलाय? तू कशाला इथे आलाय? तू कशाला? अरे मी बोलतोय, माझ्याकडे आहे.
कोणाला बोलला?
तुम्ही कशाला इथे आले? आमची ड्युटी इथे. तुम्ही इथे कशाला? हा गुंड आहे, तुम्ही आहेत ना?
आम्ही
तो आहे का? तुला वाटतं का? अहो, हा- मी हप्ते घेतले का? तुझ्याकडे कसले हप्ते?
आपण पाहतोय टोईंग या ठिकाणी टोईंगचे सर्व कर्मचारी जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. समाजसेवा अजय जया यांच्यावरती आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंकज शिरसाट हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सर्व कर्मचारी त्या टोईंगचे जे कर्मचारी आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा भाईगिरी करताय तुम्ही टोईंगचे. अरे का दाखव, पुरावे दाखव, पुरावे दाखव. पोलिसांच्या पोलिसांच्या इथे आम्हाला का
पोलिसांच्या या ठिकाणी या ठिकाणी अ, जे
भाईगिरी करताय. तो आहे, पुरावे दाखवा, दाखवा.
सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सगळ्यांसाठी ट्रेनिंग करण्यात आलं होतं. या ठिकाणी येऊन धिंगाणा घालायचा विषय चाललाय, याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही.
अजय अजय जया अजय जया अजय जया अजय जया यांच्या अजय जया यांच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला वाहतूक विभागाच्या कार्यालयाबाहेर. काय आपली प्रतिक्रिया आहे?
काय काय हातात हे धमकी काय देतो?
हे बघा, हे करा ना तुम्ही.